नमस्कार, नविशा किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवत आहोत डाळ आणि पालकचा गरगठा. गरगठा म्हणतो आम्ही. तर मी एक जुडी पालकची घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये आता मी तुरीची डाळ टाकते. एक 250 ग्रॅम तुरीची डाळ टाकलेली आहे. आता ही स्वच्छ धुवून कुकरला लावून घेते मी. एक 4-5 शिट्ट्या काढून घेऊ ह्याच्या. चला आता त्याचं हे कुकरला लावते मी. आता त्याचं वाटण बघू. जिरे घेतलेले आहे 1 चमचा आणि मिरची घेतलेली आहे, ही हिरवी मिरची घेतलेली आहे, लसूण घेतलेले आहेत. मी 4च मिरच्या घेतलेल्या आहेत, का की ह्या मिरच्या खूप तिखट आहेत त्यामुळे मी घेतलेल्या आहे. लसूण घेतलेले आहेत. तुम्हाला जर मिरचीचं प्रमाण जर वाढवायचं असेल तर तुम्ही वाढवू शकता. आणि आता आपण जिरे वाटून घेऊया. आता त्याच्यामध्ये आपण मिरच्या वाटून घेऊ हिरव्या. चवीनुसार मीठ टाकते त्याच्यात. बारीक वाटून घेऊ. सगळे एकदम टाकून वाटलं की लवकर वाटलं जात नाही, त्यामुळे मी थोडं थोडंच वाटते. आता त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घेऊ. आणि मिक्सरवर खूपच बारीक होतं. आता ह्याच्यामध्ये लसूण कोथिंबीर बारीक वाटून झालेली आहे, लसूण टाकून घेऊ आपण. लसूण मी सगळाच घेते, का की पालकच्या भाजीमध्ये लसूणचा फ्लेवर, जास्त लसूण टाकलं की फ्लेवर खूप छान लागतो. आणि लसूण पण मी जरा जाडसरच वाटून घेते. हे बघा, असं जाडसर वाटलं ना तर पालकच्या भाजीमध्ये दाताखाली जरा जरा लसणाचा कण आला की चवीला पण खूप छान लागते ते. आता हे प्लेटमध्ये काढून घेते मी. आता आपण जी पालक शिजवली होती तो डब्बा घेऊया कुकरमधला. रवीने चांगला फेटून घेऊया त्याला, एकजीव करू रवीने पालक चांगला घोटून घेते मी पालक. चला आता आपण फोडणीची तयारी करू. तेल टाकलेलं आहे, त्याच्यामध्ये एक मूठभर शेंगा टाकते. तुम्हाला शिजताना जर शेंगा टाकायच्या असेल तर टाकू शकता. मला असे तळलेले शेंगा पालकमध्ये खूप छान आवडतात आणि पोरं पण तळलेले शेंगाच खातात त्याच्यामधले, खूप छान लागतात म्हणून.
आता याच्यामध्ये मोहरी टाकू थोडी, कढीपत्ता टाकते आणि आपण जे वाटण वाटलेलं होतं मिरची लसूण ते टाकून घेते. व्यवस्थित परतून घेऊ. आता याच्यामध्ये एक अर्धा चमचा हळद टाकते मी. व्यवस्थित हलवून घेऊ हळद टाकली की. आता चांगलं परतून झालेला आहे मसाला आपला हा. आता याच्यामध्ये आपण जी डाळ घोटलेली आहे डाळ पालक ते टाकून देऊ. तुम्हाला जर पाणी वाढवायचं असेल तर वाढवू शकता. मी थोडं पाणी डब्यामध्ये काय राहिलं असेल तर त्याच्यामध्ये टाकून पाणी वाढवून घेते. कोण कोण ह्याच्यामध्ये बेसन पण पेरतात डाळीचं पीठ, पण मी तुरीची डाळ टाकल्यामुळं मी ते टाकत नाहीये. आता ह्याला अजून एकदा रवी हलवून घेऊ आणि एक 10 मिनिटासाठी शिजवून देऊ, का की भाजी आठायला पाहिजे. आटल्यावर खूप छान एकजीव होती ती. रवीने चांगलं घोटून घेते आणि 10 मिनिटासाठी शिजवून घेते. भाताबरोबर भाकरीबरोबर खूप छान लागते ही भाजी. तयार आहे आपली पालकचा गरगटा. माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक शेअर कमेंट जरूर करा. आणि हा असा पालक गरगटा करून बघा, भाताबरोबर खूप छान लागतो हा. माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. बाय सगळ्यांना.